1 जानेवारी भीमा कोरेगावचा 208वा शौर्य दिन. राज्य आणि देशभरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वैचारिक वर्ग जो आहे, आंबेडकरी अनुयायी आहेत, धम्म बांधव मोठ्या संख्येनं या ठिकाणी लाखोच्या संख्येनं आलेले आहेत. शूरवीर पूर्वजांचा इतिहास, जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे जागतिक कीर्तीचे महापुरुष या ठिकाणी या विजय स्तंभाला, रणस्तंभाला दरवर्षी 1 जानेवारीला येऊन मानवंदना द्यायचे, म्हणून जगामध्ये या विजयस्तंभाची ख्याती आणि कीर्ती आहे. या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी राज्य राज्याच्या बाहेरून, देशाच्या कानाकोपऱ्यातून अनुयायी येतात आणि अनुयायांची इथे कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची काळजी जसं जिल्हा प्रशासन, राज्य सरकार घेत आहे, तसंच या ठिकाणच्या काही सेवाभावी संस्था देखील घेताना दिसत आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर महापुरुषांच्या विचारधारेवर चालणाऱ्या सत्यशोधक चळवळीतून निर्माण झालेल्या सत्यशोधक युवा फाउंडेशननं एक प्रेरणादायी उपक्रम राबवलेला आहे. त्याचे सदस्य आपल्यासोबत आहेत, काही पदाधिकारी आपल्यासोबत जोडलेले आहेत. ताई, काय नाव तुझं आणि काय सांगशील, युवा फाउंडेशनना पाणी वाटपाचा प्रेरणादायी उपक्रम आहे, युवा फाउंडेशन स्थापन केलंय आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रेरक उपक्रम आपण या ठिकाणी दिलाय, त्याबद्दल काय सांगशील, काय नाव तुझं?
माझं नाव जान्हवी राजाभाऊ जंगले. मी सत्यशोधक युवा फाउंडेशनची फाउंडर आणि आम्ही हा कार्यक्रम खूप छान केलेला आहे. आम्ही किमान 4000 पाण्याच्या बाटल्या देण्यात आलेल्या आहेत शौर्य दिनानिमित्त.
एक काय सांगशील की ही संकल्पना का आली, कशा पद्धतीने तुझ्या मनात आली, तुमच्या सगळ्या युवा फाउंडेशनला का वाटलं असं?
की पहिला संघर्ष आपला पाण्याचाच होता आणि डॉक्टर बाबासाहेब ते त्या काळी मंत्री होते तरी त्यांना पाणी भेटलं नव्हतं. तर आमचा असाच विचार होता की हा छोटासाच उपक्रम आहे, आमचा पहिलाच उपक्रम 1 जानेवारीचा, आणि आमच्या मनात विचार आला की पाण्याचा संघर्ष झालाय तर आता हा पाण्याचा संघर्ष आपण शिक्षणाच्या संघर्षापर्यंत नेऊया.
एकूणच आपण बघतोय की अतिशय प्रेरक असा उपक्रम या ठिकाणी घेत आहेत. दीदी, काय नाव तुझं आणि काय तुझ्या मनामध्ये काय भावना आहे, संकल्पना आहे? पाणी वाटप आपण केलेत, किती नेमक्या बॉटल्स आपण आणल्या होत्या आणि पुढच्या वर्षी आपण यामध्ये कसं वाढ कराल?
माझं नाव शुभांगी आतिश जंगले. मी पण सत्यशोधक युवा फाउंडेशनची फाउंडर आहे आणि आम्ही आज 4 ते 5 हजार पाणी बॉटल वाटल्या, कारण एवढे लांबून 3 ते 4 किलोमीटरवरून पार्किंगमधून लोकांना जे अनुयायी मानवंदना देण्यासाठी आलेले आहेत त्यांना चालत यावं लागतं. तर त्यांच्यासाठी आमच्याकडून समाजकार्य काहीतरी व्हावं ह्यासाठी आम्ही छोटेसं हे कार्य केलेलं आहे आमच्या फाउंडेशनतर्फे पाणी बॉटल वाटण्याचं.
एकूणच आपण बघतोय की रखरखत ऊन आहे आणि अनुयायी देखील आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने आलेले आहेत. आणि मुळातच ही संकल्पना युवांच्या डोक्यामध्ये येणं, एका बाजूला आपण बघतोय की 31st आणि नवीन वर्ष साजरं करण्यामध्ये तरुण जो आहे, आजचा युवा जो आहे तो या ठिकाणी दिसतोय, तर दुसऱ्या बाजूला 31 डिसेंबर पासून 1 जानेवारी 2 जानेवारीचा या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांसाठी जो आहे तो सेवाभावी आणि सामाजिक बहुउद्देशीय व मनामध्ये भावना ठेवून या ठिकाणी उपक्रम राबवत आहेत. सत्यशोधक युवा फाउंडेशननं या ठिकाणी प्रथमच अशा पद्धतीचं जी सेवाभावी भूमिका या ठिकाणी घेतली आहे. दादा, काय नाव तुझं आणि काय सांगशील?
मी आतिश राजाभाऊ जंगले, मी प्रदेशाध्यक्ष आहे राष्ट्रवादीचा. ताई तशा बोलल्या, आम्ही पाण्यासाठी पण भरपूर संघर्ष केलेला आहे. हा त्या टायमाला बाबासाहेबांनी पाण्यासाठी खूप संघर्ष केला आहे. ताईचा आता पुढचं विजन आहे, तर संघर्ष पाण्याचा झाला, पण आता शिक्षणासाठी संघर्ष करा. ताईच्या ह्या विजनसाठी आम्ही सगळे ताईसोबत आहे.
आता किती बॉटल आपण आणल्या होत्या आणि कधीपासून आपलं हे फाउंडेशन कशा पद्धतीनं काम करतंय आणि जनतेला तुम्ही काय सांगाल आणि तरुणांना काय संदेश द्याल की कशा पद्धतीनं अशा पद्धतीचे उपक्रम राबवायला पुढाकार घेतला पाहिजे?
फाउंडेशन हे काय आपला हे एकतर्फे चालत नाही. फाउंडेशन या समाजासाठी समाजासोबतच चालवावं लागतं. समाजाने पण आम्हाला त्या फाउंडेशनसाठी सहकार्य केलं, त्यासाठी ताई किंवा शुभांगी जंगले यांना पण सहकार्य करून त्यांना पुढील कामासाठी त्यांनी शुभेच्छा द्यावी.
ताई, आपल्या फाउंडेशन मध्ये नेमके किती सदस्य आहेत आणि कशा पद्धतीनं तुला असं काय त्या सदस्यांचं सहकार्य कसं मिळतंय?
माझ्या फाउंडेशनमध्ये किमान 10 ते 12 जण असतील आणि त्यांनी आतापर्यंत जेवढी मदत केली ती फार मोठी गोष्ट आहे. आणि ही मदत आहे ना त्यांनी कालपासनं म्हणजे रात्रपासनं त्यांनी खूप कार्य केलेलं आहे ह्या शौर्य दिनानिमित्त.
एकूणच आपण बघतोय की दादा काही सदस्य अजून जोडलेले आहेत फाउंडेशनचे. का दादा, काय नाव तुझं, काय सांग?
माझं नाव वैभव थोरात जेवे.
काय सांग?
मी दौंड येथील राहणारा. युवा सत्यशोधक युवा फाउंडेशन हे मी त्याचा सर्वसामान्य कार्यकर्ता. एक उपक्रम डोक्यामध्ये होता दादांच्या, तो त्यांनी राबवला आणि छान प्रकारे उपक्रम हा सक्सेस जाताना दिसतो आपल्याला. पण सक्सेस होतोय, पुढच्या वर्षी याच्या डबल करण्याचा आम्ही प्रयत्न करणार जर आम्हाला तसा पाठिंबा मिळाला. आमचा तर प्रयत्न हाच राहणार आहे की बाबा याच्या डबल आपण करूयात, पण जो काय प्रभाव जो म्हणतो आपण युवा शक्तीचा मिळाला तर याच्यापेक्षा आपल्याला जास्त उपक्रम हा चांगला करता येईल असं मी सांगू इच्छितो.
एकूणच आपण बघतोय. दादा, काय नाव तुझं?
माझं नाव सुमित शिवाजी सूर्यवंशी, जय भीम सर्वांना.
काय काय सांगशील, म्हणजे आता रखरखत ऊन आहे, अनुयायी येतात, पाणी त्यांना मिळावं ही भावना जी आहे ती तुमची खूप प्रामाणिक आहे.
हो. हो.
सत्यशोधक फाउंडेशन जे आहे ते हे फाउंडेशन ज्या पद्धतीनं महापुरुषांचं सर्वसमावेशक कार्य आहे त्या कार्याला अनुसरून आपण काम करताय. काय नेमकी भावना आहे, काय याच्या मागची भूमिका आहे, काय वाटतंय तुला?
आता सर्व इथं अनुयायी उन्हा तानाच वगैरे येतात, खूप लांब लांब नाही येतात प्रवास वगैरे करून. त्यांच्यासाठी आपण एक छोटासा उपक्रम राबवला फक्त नाही का, त्यांना आपण जे लांबून वगैरे येतात ना त्यांना थोडंसं पाणी वगैरे प्यायला भेटलं ना तेवढं चांगलं वाटतं.
एकूणच आपण बघतोय की सत्यशोधक युवा फाउंडेशन जे आहे ते नावामध्येच खऱ्या अर्थानं एक सामाजिक प्रतिमा आणि त्या नावाची गरिमा राखण्याचं काम या ठिकाणी युवा फाउंडेशनचे जे पदाधिकारी आहेत, सत्यशोधक युवा फाउंडेशन त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि सुरुवात जी आहे ती खऱ्या अर्थानं त्यांनी भीमा कोरेगाव या ठिकाणच्या विजयस्तंभाच्या 208व्या शौर्य दिनाला येणाऱ्या लाखो अनुयायांना आपल्याकडून पाणी वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या क्रांतीभूमीमध्ये एक सामाजिक समतेचं या ठिकाणी पर्व आणि बीजं रोवली होती आणि त्याच्याच कुठेतरी विचारधारा ती घेऊन या ठिकाणी हे जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत त्यांच्या विचारधारेवर चालताना दिसतात. काही तरुण आहेत ते समाजसेवेमध्ये आहेत, काही तरुण जे आहेत ते उच्च शिक्षित या ठिकाणी होत आहेत, तर काही तरुण जे आहेत ते या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांसाठी मी पाहतोय की वेगवेगळ्या डिग्र्या घेतलेले इंजिनियर असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, अशी जी तरुण मुलं आहेत ती एका बाजूला त्या ठिकाणी रात्रभर जागून त्या ठिकाणी जेवण देखील बनवताना आपण बघतोय, तर दुसऱ्या बाजूला जेवल्यानंतर त्यांना पाणी मिळावं ह्या भूमिकेतून काही जण पाणी वाटप करतायत. सत्यशोधक युवा फाउंडेशननं ज्या पद्धतीचा हा सेवाभावी उपक्रम हाती घेतलेला आहे त्या उपक्रमासाठी आम्ही देखील त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी जो हा उपक्रम घेतलेला आहे त्यातून अनेकांनी प्रेरणा घ्यावी आणि भविष्यात यांनी 4 ते 5 हजार या ठिकाणी पाण्याच्या बॉटल वाटलेल्या आहेत, यांच्याकडून प्रेरणा घेऊन युवकांनी पुढं यावं आणि जे युवक आहेत किंवा जे समाजातील सक्षम घटक आहेत त्यांनी इथे येणाऱ्या अनुयायांसाठी आपलं काही ना काही योगदान द्यावं. यातूनच हा धडा या ठिकाणी प्रत्येकानं घ्यावा, शिकवण घ्यावी, एवढंच या ठिकाणी सांगण्यासारखं आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Bhima Koregaon, Pune.